महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
न्हावेगावची रहिवासी shradha ramnath bhoir वय वर्ष चोवीस हिच्यावर लोखंडी सळईने मारहाण केल्याने मिलेनियम हॉस्पिटल उलवे येथे आयसीयू मध्ये ऍडमिट करण्यात आलेले आहे. झालेली घटनेची तक्रार श्रद्धा हिने हॉस्पिटलमधून न्हावाशेवा पोलिसांना तक्रारीमार्फत जबाब दिलेला आहे. या जबाबीमध्ये श्रद्धा हिला न्हावे गावातील प्रीतम अरुण म्हात्रे याने दोन वर्षाआधी प्रपोज केला होता. हा प्रपोज श्रद्धाने नकार केला. यानंतर दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी श्रद्धा कामावरून घरी येऊन मैत्रिणीसोबत सुमारे साडेचार वाजता गावाच्या जवळील माणिक टोक समुद्रकिनारी फिरायला गेली. समुद्रकिनारी मैत्रिणीसोबत गप्पा मारत असताना सुमारे साडेपाच वाजता प्रीतम अरुण म्हात्रे याने त्याच्या हातातील लोखंडी सळईने श्रद्धा भोईर हिच्या डोक्यात व पाठीवर मारहाण केली आणि प्रीतम तेथून पळून गेला. त्यामुळे श्रद्धाच्या डोक्याला गंभीर जखम झाल्याने श्रद्धाच्या मैत्रिणीने व गावातील तरुणाने श्रद्धाला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मागील प्रपोज नाकारल्याने याचा राग मनात ठेवून प्रीतमने माझ्यावर हल्ला केल्याचे श्रद्धाने सांगितले. या घटनेची तक्रार न्हावाशेवा पोलीस ठाणेमध्ये दाखल झाली असून प्रीतम म्हात्रे विरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे अठरा उपकलम दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास न्हावाशेवा पोलीस ठाणे करीत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.